नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आपण जो पीक विम्यावरचा जो मागचा व्हिडिओ बनवलेला होता त्याच्यावरती बऱ्याच अशा कमेंट आलेल्या आहेत की त्याचे उत्तर आपल्याला देणं या व्हिडिओमधून महत्त्वाचं वाटतं आहे. त्याच्यामुळं हा आजचा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओमध्ये सर्व प्रश्न ज्या ज्या कमेंट केलेले आहेत त्या त्या प्रश्नाचे उत्तर आपण घेण्याचा प्रयत्न करू. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा जा मित्रांनो. लाईक कोणीच करत नाही, लाईक करायला काही पैसे लागत नाही, पण महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करतोय, तर त्याला सपोर्ट करत जा. पहिला प्रश्न आहे, नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुका आहे का सर? तर नाशिक जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचे पोर्टलला मंजूर दाखवत आहे विमा, त्या त्या शेतकऱ्यांना जी काय रक्कम दाखवत असेल ती लवकरच त्यांच्या खात्यामध्ये वितरित केली जाणार आहे. किंबहुना आतापर्यंत बऱ्याच शेतकऱ्यांना ती वितरित देखील झालेली असेल. ज्यांचे ज्यांचे म्हणजे स्वतःचे चेक करून बघायचं आहे, ज्यांचे ज्यांचे मंजूर दाखवत असेल ती रक्कम त्यांना लवकरच येईल. पुढचा प्रश्न आहे विलास निमराड या व्यक्तींचा, यवतमाळ कधी मिळणार? यवतमाळ लवकर म्हणजे आता बुलढाणा, वाशिम, नाशिकचा बराचसा भाग, त्याच्यानंतर बऱ्याच अशा जिल्ह्यामध्ये आता वाटप व्हायला सुरुवात झालेली आहे. तर यवतमाळ पण लवकरच वाटप होईल अशी शक्यता आहे. पण जेव्हा वाटप होईल तेव्हा आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्याबद्दलची अपडेटसुद्धा नक्कीच घेऊ. अजून त्याबद्दलची अधिकृत अपडेट आपल्याकडं आलेली नाही आहे. तिसरा प्रश्न आहे काळगोंडा पाटील या व्यक्तींचा. त्यांचं म्हणणं आहे कोल्हापूर आले नाही. कोल्हापूरबद्दल अजूनपर्यंत कोणतीही अपडेट आलेली नाही, म्हणजे वितरण होतील नाही होतील सध्या त्याबद्दल काहीही माहिती नाही. त्यामुळं थोडा वेट करा. जर का काही अपडेट आली तर आपण चॅनलच्या माध्यमातून नक्कीच घेण्याचा प्रयत्न करू. चौथा प्रश्न आहे की तुम्ही व्हिडिओमध्ये यील्ड बेसबद्दल सांगितले नाही. तर मी व्हिडिओमध्ये सुद्धा यील्ड बेसचं दाखवलेलं आहे की ज्या ज्या शेतकऱ्यांना यील्ड बेस झिरो दाखवत आहे त्या त्या शेतकऱ्यांना त्याचे पैसे मिळणार नाही. आता काही काही शेतकरी विचारतात की यील्ड बेस झिरो दाखवत आहे, मग आम्हाला मिळेल का? मला जर का पोस्ट हार्वेस्ट वगैरे इतर कोणत्याही ट्रिगरमधून जर का मंजूर झालेले असतील तर ते पैसे तुम्हाला नक्कीच येतील. यील्ड बेस झिरो दाखवत असेल याचा अर्थ असा नाही की तुम्हाला पीक विमा मिळणारच नाही, तो मिळू शकतो. फक्त तुमचे म्हणजे पोस्ट हार्वेस्ट असेल, लोकलाईज असेल, त्याच्यानंतर इतर जर का ट्रिगरमधून जर का तुम्हाला मंजूर झालेला असेल तर ती रक्कम तुम्हाला 100% जमा होईल. पुढचा प्रश्न आहे, सर अप्रूव्ह दाखवते, रक्कम दाखवते पण आला नाही अमरावती. यांच्यासाठी एक महत्त्वाचं उत्तर असणार आहे. काय होतं माहिती आहे का, आपण व्हॉट्सअप चॅट बॉक्स क्रमांक, पीक विम्याचा जे व्हॉट्सअप चॅट बॉक्स क्रमांक आहे त्याच्यावरती चेक करताना आपण पॉलिसी स्टेटस चेक करतो. आपल्याला पॉलिसी स्टेटस चेक करायचं नाही. सी ऑल ऑप्शनवरती खाली 3 नंबरचा ऑप्शन आहे, त्यावरती जाऊन आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला क्लेम स्टेटस दिसेल, आपलं क्लेम स्टेटस, त्यावरती क्लिक करून नंतर आपल्याला चेक करायचं आहे. त्यामध्ये जर का तुमची रक्कम दाखवत असेल आणि जर का तुमचं मंजूर दाखवत असेल तर नक्कीच तुम्हाला ते पैसे जमा होतील. तसे एकदा चेक करून बघा. पुढचा प्रश्न आहे प्रमोद बनारसे यांचा. त्यांचं म्हणणं आहे एलबीएस 0 दाखवत आहे, मग या लोकांना काहीच विमा मिळणार नाही का? तर त्यांच्यासाठी उत्तर असणार आहे की एलबीएस जरी 0 दाखवत असलं, जर तुम्हाला पोस्ट हार्वेस्ट लोकलाईजचा जर का विमा मंजूर झाला तर तो नक्कीच मिळणार आहे. एलबीएस 0 दाखवलं तर तुम्हाला एलबीएसचा नाही मिळणार, पण बाकीचा मिळू शकतो. पुढचा प्रश्न आहे 2023चा मिळेल का बुलढाणा? तर 2023चा बऱ्याच शेतकऱ्यांना मागच्या 4-5 महिन्यामध्ये, 3-4 महिन्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना जमा झालेला आहे. मग ती कमी रक्कम असू द्या का जास्त रक्कम असू द्या, जमा झालेला आहे. पण तरीही अधिकृत अपडेट आता सध्या तरी त्याचं वाटप होणार नाही. जमलं तर पुढच्या महिन्यामध्ये किंवा या महिन्याच्या एंडिंगमध्ये त्याचं वाटप होऊ शकतं काही प्रमाणात, जे राहिलेले शेतकरी आहेत त्यांना. पुढचा प्रश्न आहे हिंगोली विमा कधी मिळणार? तर हिंगोली असेल, परभणी असेल, नांदेड असेल, महाराष्ट्रातील जे बाकीचे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यातील जशी जशी अपडेट येईल तशी तशी आपण चॅनलच्या माध्यमातून नक्कीच घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. अजूनपर्यंत कोणतीही अधिकृत अशी अपडेट आलेली नाही की तिथं वाटप होणं कधी होणार आहे आणि काय, त्याच्याबद्दल संदर्भात काहीही माहिती सध्या आलेली नाही. पुढचा प्रश्न आहे, सर मी 2022 ते 2025पर्यंत सर्व विमे काढलेले आहेत, पण व्हॉट्सअप चॅटबॉक्स क्रमांकावरती not found सांगत आहे. तर मित्रांनो, तुम्ही जेव्हा पीक विमा भरलेला आहे तिथे जेव्हा जो नंबर दिलेला आहे त्याच नंबरवरती तुम्ही चेक करू शकता. जर का तुम्ही दुसऱ्या नंबरवरती चेक केलं तर ते not found सांगतं. त्याच्यामुळं तुम्ही पीक विमा भरताना जो नंबर दिलेला आहे त्याच नंबरवरती चेक करा, तुम्हाला ते तिथं बरोबर दिसेल. या व्हिडिओचा शेवटचा प्रश्न असणार आहे, PMABYच्या पोर्टलला चेक केले असता पोस्ट हार्वेस्टचा 5000 दाखवत आहे, तर विमा मिळेल का? नक्कीच, जर का तुमच्या पोर्टलला जर का पोस्ट हार्वेस्टचा जर का 5000 विमा मंजूर दाखवत असेल तर नक्कीच तुमच्या खात्यामध्ये तो येत्या 1-2 दिवसामध्ये जमा होईल. तर मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर का या व्हिडिओला चांगला सपोर्ट मिळाला तर आपण नक्कीच पार्ट 2 या व्हिडिओचा नक्कीच बनवण्याचा प्रयत्न करू. चला भेटू पुढच्याच व्हिडिओमध्ये अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.